नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, तो म्हणजे एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी ही योजना सुरू करण्यात आलेली होती आणि त्यानंतर काल दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आत्तापर्यंत अकरा हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. पण याच पार्श्वभूमीवर जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो पेंडिंग होता आणि तो जो आहे तो आज दिनांक म्हणजेच सोमवारी तारीख तीस जून दोन हजार पंचवीस पासून जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे जे काही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलेली आहे. तसेच या हप्त्यासाठी छत्तीसशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे असे सुद्धा ते स्पष्ट म्हणालेले आहेत. त्यानंतर जर पाहिलं त्याच्यामध्ये तर पावसाळी अधिवेशन जे काही आहे ते आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरू होणार आहे. पण एकोणतीस जून रोजी झालेली जी काही संयुक्त त्यांची पत्रकार परिषद होती त्या परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे काय असेल माहिती दिलेली आहे ते अजित पवार त्यावेळेस म्हणाले होते की महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू असलेली ही योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढे सुद्धा नियमितपणे सुरू राहणार आहे असं सुद्धा ते म्हटलेले आहे. दरम्यान हप्ता उशीर मिळत असल्याने एकत्रित रक्कम मिळेल अशी सुद्धा चर्चा होत आहे. मात्र यावेळी जूनचा जो काही हप्ता आहे तो जमा होणार आहे असं स्पष्ट त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. त्याच वेळेस असं सुद्धा ते म्हणाले की ज्या काही अपात्र लाभार्थी आहेत त्यांच्यावर कारवाई सुद्धा होणार आहे, त्यांनी असं सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे तर अपात्र महिलांचा जे काही गैरवापर रोखण्यासाठी राज्य सरकारनं कडक पावले उचललेली आहेत. काही महिलांनी अयोग्य मार्गाने किंवा अयोग्य माहिती घेऊन हे लाभ घेण्याचं प्रकरण घेतले आणि ती काही प्रकरण आहे ते उघडी पडल्यामुळं प्राप्तिकर विभागाच्या मदतीने म्हणा वार्षिक उत्पन्न तपासणी करत आहेत. ज्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांना इथून पुढचे जे काही हप्ते आहेत ते हप्ते त्यांना मिळणार नाहीत असं सुद्धा ते म्हणाले. तसेच अर्जाची पडताळणी आधार आणि प्राप्तिकर जे काही माहितीच्या आधारे केली जात आहे ही योजना फक्त गरजू आणि पात्र अधि महिलांनाच असणार आहे. त्यामुळे चुकीची माहिती देऊन लाभ मिळवणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर आजपासून तुमच्या खात्यावरती जे काही लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये असतील ते तुमच्या खात्यावर लवकरच जमा होतील. जमा झाले नसतील तर तुम्ही काही म्हणजे आज असेल तर उद्या चेक करून घ्या, पण तुमच्या खात्यावर आजपासून पडायला सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती होती ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण की तुमचा नवीन व्हिडिओ आपण अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ते लगेच मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.